नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला कापूस पिकामध्ये फुटव्यांची आणि पात्यांची संख्या वाढवण्यासाठी एक जबरदस्त अशी फवारणी सांगणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जर तुम्हाला वाढीव उत्पादन घ्यायचं असेल तर सुरुवातीच्या काळात कपाशी पिकामध्ये शाखीय विकास हा अत्यंत महत्त्वाचा असतो. जेवढ्या फळफांद्या जास्त तेवढं उत्पादन जास्त. मग एखाद्या वेळेस शेतकरी मित्रांनो, तुमच्या कपाशीची वाढ ही दहा फुटापर्यंत झाली आणि तिच्यामध्ये पंधरा वीसच फळफांद्या लागल्या, म्हणजे तुम्ही नत्राचा जास्त वापर केला असेल अशा वेळेस तर तुम्हाला वाढीव उत्पादन मिळणार नाही. खर्च तुमचा वाढेल शेतकरी मित्रांनो, पण उत्पादन कमी निघेल. मग कपाशीचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी सरासरी चौदा पंधरा क्विंटलपर्यंतचं कमीत कमी उत्पादन घेण्यासाठी एका कपाशीच्या झाडाला कमीत कमी कमीत कमी सांगतो शेतकरी मित्रांनो, पस्तीस ते चाळीस फळफांद्या निघणे हे गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्हाला चांगलं उत्पादन मिळू शकतं. आणि कपाशी पिकामध्ये फळफांद्यांचा विकास म्हणजे फळफांद्यांची संख्या वाढवण्यासाठी सुरुवातीचे जे काही दोन महिने तर हेच अत्यंत महत्त्वाचे असतात. दोन महिन्यानंतर तुम्ही कपाशी पिकामध्ये फुटव्यांची संख्या किंवा पात्यांची संख्या वाढवण्यासाठी काहीही उपाययोजना केल्या, म्हणजे कोणतीही खतं टाकले, कोणत्या फवारण्या केल्या, कितीही टॉनिक मारलं तर फारसा फायदा त्या गोष्टीचा होत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला वाढीव खर्च जास्त येईल, उत्पादन कमी निघेल. त्याच्यामुळे सुरुवातीच्या दोन महिन्याच्या काळातच कपाशीचं जे काही ब्रांचेस डेव्हलपमेंट आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर आज मी जी काही फवारणी सांगणार आहे तर या फवारणीमुळे तुमच्या कपाशी पिकामध्ये असंख्य फुटवे निघतील, कपाशीची वाढ चांगली होईल, शिवाय पात्यांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी चांगली लागेल. शेतकरी मित्रांनो, फवारणी केल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये आवर्जून आलेला रिझल्ट कळवायला विसरणार नाही एवढी मी तुम्हाला हमी देतो, कारण जबरदस्त अशी फवारणी आहे, खूप जास्त महागडी नाही आहे. साधारणतः साडेसातशे आठशे रुपये तुम्हाला एका एकरसाठी लागणार आहे, पण शेतकरी मित्रांनो रिझल्ट एकदम त्या ठिकाणी जबरदस्त येणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पाते वाढीसाठी किंवा फुटव्यांची संख्या म्हणजे जर फुटवे जास्त असेल तर पाते ऑटोमॅटिकली तिथं जास्त लागणार आहे. त्यामुळे फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आपण सुरुवातीच्या काळात शेतकरी बऱ्याचदा महागडे महागडे टॉनिक वापरत असतात, विद्राव्य खताचा वापर करत असतो आपण त्या ठिकाणी. पण शेतकरी मित्रांनो, खूप महागडं त्या ठिकाणी फवारण्या वगैरे करण्यापेक्षा स्वस्तातल्या सुद्धा फवारण्या आपल्याला चांगला रिझल्ट देऊ शकतात. म्हणजे सातशे आठशे रुपये प्रति एकर खर्चातल्या ज्या काही फवारण्या आहे तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळू शकतो. फुटवे आणि पाते लागण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं कपाशीचं पीक अगोदर त्या ठिकाणी निरोगी असलं पाहिजे, त्याच वेळेस फुटवे आणि पात्यांची संख्या चांगली लागेल. शेतकरी मित्रांनो, म्हणजे मावा रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव हा कपाशी पिकामध्ये नसला पाहिजे, पांढरी माशी कंट्रोलमध्ये पाहिजे. तर याच्यासाठी मी तुम्हाला आज दोन पर्याय कीटकनाशकामध्ये सांगणार आहे आणि एक टॉनिक सांगणार आहे. दोन कीटकनाशकं जे सांगणार आहे तर ते पिकाच्या कालावधीनुसार सांगणार आहे, म्हणजे कोणत्या वेळेस कोणतं कीटकनाशक मारायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः दुसरी फवारणी, आता मी जे कॉम्बिनेशन आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. दुसरी फवारणी म्हणजे पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास जी तुम्ही करणार आहे, तर या दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी, म्हणजे ज्याच्यामध्ये मावा असेल किंवा तुडतुडा असेल, तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही उलाला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही कीटकनाशक घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट खूप चांगला आहे म्हणून सांगतोय. तर उलाला या कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे प्रति वीस लिटरच्या पंपासाठी दहा ग्रॅम. कंपनी शेतकरी मित्रांनो तुम्हाला आठच ग्रॅम सांगते, पण आपल्याला दहा ग्रॅम त्याचा वापर करायचा आहे. हे साधारणतः एका एकरला तुम्हाला पाच ते सहा पंप दुसऱ्या फवारणीत लागतात आणि पाच ते सहा पंपाचा उलाला तुम्हाला साधारणतः पाचशे रुपयाला मार्केटमध्ये मिळणार आहे. दहा वीस रुपये कमी जादा त्या ठिकाणी लागू शकतात. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला जे काही टॉनिक मी सांगणार आहे अतिशय जबरदस्त असं टॉनिक आहे. उलालामुळे तुमच्या कपाशी पिकातील सगळ्या जे काही रस शोषण करणाऱ्या किडे त्या शंभर टक्के तिथं नियंत्रणात येतील. आणि त्यासोबत जे टॉनिक घ्यायचे तर हे आहे शेतकरी मित्रांनो इंजोकेम क्रॉप केअर लिमिटेडचं लिडेक्स बायोस्टिम्युलंट. फुटवे आणि पाते संख्या वाढीसाठी अतिशय जबरदस्त असं प्रॉडक्ट आहे शेतकरी मित्रांनो. पर्सनली मी याचा जो काही रिझल्ट आहे तर तो घेतलेला आहे. म्हणजे मी दरवर्षी कपाशी पिकामध्ये एका फवारणीत का नाही होत या टॉनिकचा, या बायोस्टिम्युलंटचा वापर हा करत असतो. हे साधारणतः तुम्हाला पाचशे एम एलची बॉटल जी आहे म्हणजे अर्धा लिटरची बॉटल मार्केटमध्ये तीनशे साडेतीनशे रुपयाला मिळून जाईल शेतकरी मित्रांनो. पन्नास एम एल तुम्हाला वीस लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा. आता हे काय काम करतं तर शेतकरी मित्रांनो, हे तुमच्या कपाशी पिकाची जर वाढ होत नसेल तर वाढ चांगली होईल शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या चांगली निघेल, पाते लागण्यासाठी जास्त मदत होईल. कारण हे फवारणी केल्यानंतर हे पिकाची जी काही अन्नद्रव्य वहन करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती चांगल्या प्रकारे सुधारतं. त्याच्यामुळे पीक जमिनीतून पोषक अन्नद्रव्य त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उचलतं, त्याच्यामुळे पिकाची वाढ चांगली होते, फुटवे चांगले निघतात आणि पात्यांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी वाढल्याचं तुम्हाला या प्रोडक्टमुळे पाहायला मिळेल. शिवाय कपाशी पिकामध्ये चांगल्या पद्धतीची ग्रीनरी आणि पानं जी तर ती कवळी लुसलुशीत होण्यासाठी याची चांगली मदत होते. प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सुधारण्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे क्लोरोफिलची निर्मिती या प्रॉडक्टमुळे खूप चांगली होते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या प्रॉडक्टचा सुद्धा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, एक वेळेस करून पहा आणि रिझल्ट काय आहे तुम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हे झालं शेतकरी मित्रांनो तुमचं कपाशीचं पीक पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास असल्यावर कोणतं कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायला पाहिजे त्याविषयी. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचं कपाशीचं पीक हे साठ दिवसाच्या वरती गेलं, म्हणजे ज्यांची अर्ली लागवड आहे मे महिन्यातली वीस पंचवीस मेच्या आसपास ज्यांनी लागवड केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांनी कपाशी पिकामध्ये कोणती फवारणी करायला पाहिजे, म्हणजे कीटकनाशक कोणतं घ्यायला पाहिजे, म्हणजे साठ दिवसाच्या वर ज्यांचं आहे पासष्ट साठ दिवसाच्या आसपास, अशा वेळेस तुमच्या कपाशी पिकामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, त्यासोबत थ्रिप्सचा प्रादुर प्रादुर्भाव पण थोड्याफार प्रमाणामध्ये असतो. मग त्याच्या कंट्रोलसाठी तुम्हाला उलाला या कीटकनाशकाचा वापर करायचा नाही, कारण उलालामुळे एक तर पांढरी माशी कंट्रोलमध्ये येत नाही आणि थ्रिप्सवर उलाला काम करत नाही. मग शेतकरी मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला जे काही प्रोडक्ट वापरायचं आहे तर ते वापरायचं आहे डायफेन्थुरॉन पन्नास टक्के घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट वापरा शेतकरी मित्रांनो. असं नाही मी सांगतो हेच वापरा. आता हे श्रीकर बायोटेकचं आहे शेतकरी मित्रांनो, पेगाकिल म्हणून, याच्यामध्ये डायफेन्थुरॉन पन्नास टक्के हा घटक आहे. पुड्या मिळतात, एका वीस लिटरच्या पंपाला तुम्हाला एक पुडी टाकायची आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सिजेंटाचं पेगासिस म्हणून एक मिळतं, जबरदस्त प्रोडक्ट आहे, पण ते थोडंसं महाग जातं. हे साधारणतः सा सहाशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल दहा टाक्याचं. सिजेंटाचं तुम्हाला मिळेल शेतकरी मित्रांनो आठशे साडेआठशे रुपयापर्यंत. त्याच्यानंतर विलवूड कंपनीचं सुद्धा एक येतं विल्किन नावाचं, ते पण थोडं महागडंच आहे, सातशे आठशे रुपयापर्यंत ते पण जाईल. जे मिळेल ते घ्या, एक पुडी एका पंपाला टाकायची. आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं त्या टॉनिकचा वापर करायचा आहे. या टॉनिकचा वापर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फवारणीमध्ये कधीही करू शकता. तसं मी तुम्हाला दोन महिन्याच्या नंतर कपाशी पिकामध्ये टॉनिक फवारण्यासाठी रिकमेंड करत नाही कोणतंच, परंतु हे जे प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो खरंच खूप गुणकारी प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही याचा वापर करू शकता तिसऱ्या चौथ्या फवारणीत. हे तुम्हाला वापरायचे डायफेन्थुरॉनसोबत पन्नास टक्के म्हणजे पन्नास एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्ही जर दुसरी किंवा तिसरी फवारणी कपाशी पिकामध्ये केली साधारणतः पंचेचाळीस दिवसापासून ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान, तर तुमच्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघतील, जास्तीत जास्त पाते लागतील आणि कपाशीची वाढसुद्धा त्या ठिकाणी चांगली होईल. आणि आलेला रिझल्ट नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला कळवायला विसरणार नाही, ही माझी हमी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.